Akola जिल्ह्यातील कोविडचा वाढता प्रादुर्भाव विचारात घेता मान्य विभागीय आयुक्त महोदयांनी कंटेनमेंट झोन आणि कंटेनमेंट बाहेरच्या बाहेरील क्षेत्र या संबंधातील काही आदेश आज जारी केले होते. त्या अनुषंगाने Akola जिल्ह्यातील आपल्याकडे जे काही कोविडचा प्रादुर्भाव वेगवेगळ्या नगरपालिका एरियात आणि महानगरपालिका क्षेत्रात आहे त्याच्या अनुषंगाने अकोट Akola महानगरपालिका संपूर्ण क्षेत्र, अकोट, मुर्तिजापूर या दोन्ही महा नगरपालिकांचं संपूर्ण क्षेत्र हे आपण कंटेनमेंट झोन म्हणून या ठिकाणी घोषित करीत आहोत. कंटेनमेंट झोनच्या आतमध्ये म्हणजे नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या क्षेत्रात या कालावधीमध्ये फक्त अत्यावश्यक सेवांमध्ये असलेली जी काही आपल्याकडची जीवनावश्यक दुकाने आहेत, आरोग्यसेवा आहे आणि स्वस्त धान्य दुकाने आहेत, एवढीच दुकाने सकाळी आठ ते दुपारी तीन वाजेपर्यंतच्या कालावधीत सुरू राहणार आहेत. या व्यतिरिक्त सर्व जी काही बिगर जीवनावश्यक आस्थापना आणि दुकाने ही सर्व या कालावधीमध्ये बंद करण्यात येत आहेत. या व्यतिरिक्त ज्या काही आपल्या धार्मिक मंदिरं, मस्जिद आणि चर्च आणि गुरुद्वारा आहेत कंटेनमेंट झोनच्या आतील, ते सर्व या कालावधीमध्ये बंद राहणार आहेत. याचा जो कालावधी राहणार आहे तो तेवीस तारखेच्या सकाळी सहा वाजेपासून ते एक तारखेच्या एक मार्च सकाळी आठ वाजेपर्यंत या कालावधीपर्यंत ही आपला लॉकडाऊन हा आपण घोषित करीत आहोत. या या कालावधीमध्ये सर्व काही उपाहारगृह आणि हॉटेल्स आहेत ते हॉटेल्समध्ये फक्त इन डाईन बंद करणार आहे येत आहेत. फक्त तुमची पार्सलची सुविधा मात्र या कालावधीमध्ये सुरू राहणार आहेत. लग्नाचे एकंदरीत असलेले या कालावधीमध्ये तारखा विचारात घेता लग्नामध्ये फक्त वर, वधू आणि सर्व प्रकारची मंडळी यांचा विचार करून घेऊन फक्त पंचवीस लोकांच्या संख्येमध्ये आपल्याला ही लग्न सगळ्या ठिकाणी आपल्याला करण्याची परवानगी राहणार आहे. या व्यतिरिक्त आपल्या भागातील जी काही भाजी मंडईचं काम आहे, ठोक भाजी मंडईचं, ते काम सकाळी तीन ते सकाळी सहा वाजेपर्यंत उरकेल. याच्या अनुषंगाने त्याच्यानंतर मात्र त्या ठिकाणी ठोक भाजी मंडईचं काम बंद करावं लागणार आहे. बाकीचं आपल्या आपल्या शहरातील सर्व प्रकारची सिनेमागृह, व्यायामशाळा, जलतरण तलाव किंवा मनोरंजनाची उद्यानं, प्रेक्षकगृह किंवा नाट्यगृह हे इत्यादी सर्व बाबी ज्या आहेत त्या बंद करण्यात येत आहेत. माझी या निमित्तानं आपल्या जिल्ह्यातील सर्वच नगरपालिका, महानगरपालिका क्षेत्रातील जनतेला पुन्हा एकदा विनंती राहील की येत्या सात दिवसाचा कालावधी हा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा कालावधी आहे. कोविडचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी ही आपण उपाययोजना हातात घेत आहोत. यासाठी आपण आम्हाला सहकार्य करावं आणि स्वतःसुद्धा घरी सुरक्षित राहावं. कोणत्याही अत्यावश्यक कामाच्या व्यतिरिक्त, वैद्यकीय कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडू नये आणि आपल्या स्वतःला सुरक्षित ठेवावं, आपल्या घरातील वृद्ध व्यक्तींना सुरक्षित ठेवावं आणि छोट्या मुलांना सुरक्षित ठेवावं आणि मास्कचा वापर करावा, सॅनिटायझरचा वापर करावा आणि हात धुण्याची जी आपली सवय आहे ती सवय तशीच कायम ठेवावी. या या त्रि त्रिसूत्रीवरती आपण काम केल्याशिवाय आपण कोविडवरती आपला मात करणार नाही. माझी आपणा सर्वांना पुन्हा एकदा आग्रहाची विनंती आहे.